नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी महाराष्ट्र शासनाकडून कर्मचारी व कार्यालयासाठी सुट्ट्या जाहीर. बातमीचे शीर्षक आहे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता सार्वजनिक सुट्ट्या जाहीर. पहा सुट्ट्यांची यादी, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना सार्वजनिक सुट्ट्या जाहीर. चला तर पाहूया सार्वजनिक सुट्ट्या. State government job list holiday. नव्या वर्षाची सुरुवात होत नाही तोच अनेकांना वेध लागले आहेत, ते म्हणजे नव्या वर्षातील सणासुदीचे. बरं, इथे निमित्त सणाचं असलं तरी खरं कारण आहे ते म्हणजे सुट्ट्यांच्या यादीचं. दरवर्षी राज्य सरकारही कर्मचाऱ्यांना राज्यातील महत्त्वाचे दिवस, कार्यक्रम आणि सणाच्या निमित्ताने प्रशासनाकडून सुट्ट्या जाहीर करण्यात येतात. दोन हजार पंचवीस या वर्षासाठी अशाच सुट्ट्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जारी करण्यात आलेल्या राजपत्रातून करण्यात आल्या आहेत. या राजपत्रात नमूद करण्यात आल्यानुसार येत्या वर्षात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण पंचवीस सुट्ट्या भर पगारी सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. राज्य शासनाच्या अधिकारात येणाऱ्या सर्व विभागासाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ह्या सुट्ट्या लागू असेल. बँक कर्मचाऱ्यांना मजाच मजा. राज्य शासनाकडून देण्यात आलेल्या सुट्ट्या आणि राज्यभरातील बावन्न रविवार असणाऱ्या सुट्ट्या या सुट्ट्याला जोडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या वाट्याला येणाऱ्या आकडा सत्याहत्तर वर पोहोचतो आहे. बँक आणि तत्सम आस्थापना महिन्याचा दुसरा आणि चौथा शनिवार सुद्धा कर्मचाऱ्यांना सुट्ट्या लागू असते आणि या हिशोबाने साधारण सव्वीस रविवार पकडल्यास सर्व सुट्ट्यामध्ये पात्र असणाऱ्या या कर्मचाऱ्यांना, त्यात विशेष बँक कर्मचाऱ्यांना एकूण एकशे तीन सुट्ट्याचा लाभ घेता येणार आहे. सरसकट शनिवार व रविवार सुट्ट्या धरून वर्षभरात सरकारी कर्मचाऱ्यांना सुट्ट्यांचा आकडा एकशे चार वर पोहोचला आहे. शनिवार रविवार धरून आणि पंचवीस सार्वजनिक सुट्टी यांची बेरीज केली असता तब्बल एकशे एकोणतीस सुट्ट्यांची राज्य कर्मचाऱ्यांची पात्र आहेत आणि जाहिरात झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रात कोणत्या सार्वजनिक सुट्ट्या आहेत ते पाहूया. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार प्रजासत्ताक दिन. दोन एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार छत्रपती शिवाजी महाराज जयंती. तीन सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार महाशिवरात्र. चौदा मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार होळी. तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार गुढीपाडवा. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवार रमजान ईद. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार रामनवमी. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस गुरुवार महावीर जन कल्याण सुट्टी. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सोमवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस शुक्रवार गुड फ्रायडे. एक मे दोन हजार पंचवीस गुरुवार महाराष्ट्र दिन. बारा मे दोन हजार पंचवीस सोमवार बुद्ध पौर्णिमा. सात जून दोन हजार पंचवीस शनिवार बकरी ईद. सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवार मोहरम. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार पारसी नवे वर्ष. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार गणेश चतुर्थी. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार ईद ए मिलाद. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार महात्मा गांधी जयंती. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार दसरा. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार दिवाळी. बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार दिवाळी बली प्रतिपदा. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार भाऊबीज. पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवार आणि गुरुनानक जयंती. पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार नाताळ. वरील सर्व सुट्ट्या व्यतिरिक्त वार्षिक लेखे पूर्ण करण्यासाठी राज्यातील बँकेंना सरकारी कर्मचारी वगळता एक एप्रिल रोजी सुट्टी लागू असेल. याशिवाय राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना यंदा तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भाऊबीजच्या दिवशी विशेष सुट्टी म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री यांनी सार्वजनिक सुट्टी म्हणून आताच नुकतीच जाहीर केली आहे. मित्रांनो, सर्व सुट्ट्यांचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.